नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथील आजचे म्हणजे दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज आळेफाटा येथे एकूण पंचवीस हजार पाचशे एकोणतीस कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या काही लॉटला एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार सहाशे दहा रुपये क्विंटलपर्यंत आज बाजारभाव हा मिळालेला आहे. तर सुपर गोळा साईज कांदे एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मिडियम साईज कांद्याला एक हजार शंभर रुपयांपासून एक हजार दोनशे दहा रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर गोलटा गोलटी कांदे आठशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चिंगळी व बदला कांद्याला दोनशे रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती आळेफाटा येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.